तुले कापूसाची इतकी घाई होते, मोप्याची नाही होत कशी घाई?
बाबू रे, हे लाल गोठोळ माल वरचं काढ बरं. हे माल आहे वरचं गोठोळ.
काय रे, मायच आहे. बाबू रे. हा हा, बाबू रे नाही, टाबू रे नाही.
मी का सकाळून पासून तिथला दिसला का मग?
माये काढ.
10 किलोच्या वर कापूस नाही येत.
10 किलोच्या वर बस झाल्या ना, 5 अन 5 10. दोन पोळ्या, दोन पोळ्या.
हो, दोन पोळ्या.
बस झाल्या.
दोन पोळ्या आणि फिक्क मटण.
हो. हा चालला माया कापूस मोपना आता.
10 किलो आहे तो आला त्यातला.
हा.
22.
22 किलो भरला, 22.
आहे तो आला मग त्यातला.
हा?
11 किलो.
हो काय तर? 11 किलो आला. 22 किलो असला म्हणलं. ते बी पाणी भाकर खाऊन.
हो.
तुमच्यासारखं नाही, निरंकार. हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळी सकाळी मस्त कवडं ऊन पडलं आता. आणि कपडे झाले धुणं. आता राहिली फक्त भाकर. आईले झाली मा भाकरची घाई आणि आईनीच राहिली दळण. आणि मला कापूस भरला कालचा 21 किलो. आणि हा कोणाचा होता? तया होता.
किती भरला मला?
हा, <laughs> 12 किलो.
आता बरोबरीन 12.
सकाळून पासून जाऊन 12 किलो भरला रे बाबा. मायात जास्त भरला. हे पिलं का असे वळलात राहतात? चला, आईचा भरला 11 किलो, मा भरला 21-22 किलो. तर मी किती कामाची झाली पहा बरं. ते बी व्हिडिओ शूट करून आणि सगळे कामं करून 21 किलो कापूस भरला माया. चला तर मग आता करतो मी चहा पाणी आणि स्वयंपाक. आणि आज बी जायचं आहे वावरात. कल्ला काऊन करू राहिले होते पिलू?
काय करते ते?
एका एकाले सोडा लागते ना बाई वा, तुम्ही एकसारखे सोडून देता. या सकाळचा चहा घ्यायले. चहा शिजला इकडून आणि इकडून मिरच्या घेतल्या भाजून. आता करतो मस्त चटणीचं मटण आणि टाकतो दोन भाकरी. दोन भाकरी झाल्या की निघले वावरात. चहा मस्त शिजला आज, कलर लय मस्त आला चहाले पा.
रात्री लय उशीर आलो वावरातून आणि रात्री होतं मग मटण. रात्री वावरातच जेवून घेतलं म्या, म्हणजे संध्याकाळी काल. मग काही भूक नाही लागली, तर मग आता मटण उरलं, फिक्कं काढून ठेवलं होतं उकळ, आता तेच बनवतो चटणीचा. मिरच्या भाजल्या मस्त होऊ राहिल्या आणि घेतो चहा पिऊन आणि दोन भाकरी टाकतो ती. आणि आज मस्त चटणीचं मटण आणि भाकरी फक्त. चला मग मी आवरून घेतो सगळा पसारा आणि निघतो मग वावरात. आज जराशी शांतता आहे वावरात जायला. किती उशीर झाला तर चालते, आजकाल हल्ला नाही, पण काही सांगता येत नाही, वातावरण काही बैकी, वातावरण बैकायला काही टाइम नाही लागत. घेतो मग मी माझे कामं लवकर पटापट करून आणि निघतो वावरात. म्हटलं वातावरण शांत आहे, काही बाई काही सांगता येत नाही. तर आईचे फुगले गाल, काहाले व म्हणते, आटपतं आणि चालतं वावरात. वातावरण बैक्याच्या पहिले मी करून घेतो सगळा पसारा, म्हणजे स्वयंपाक भाजी माई, आणि निघतो बाबा वावरात. चला बापा, उरकला सगळा कार्यक्रम घरातला, स्वयंपाक भाजीचा. आणि आईचं वातावरण आहे खवडेल, बाहेरची करू राहिली झाडझूड. आणि आज सगळं चकाचक पसारा आवरला. इकडे बकरा बांधल्या होत्या सकाळी, इकडे बी झाडझूड झाली, सगळी झाडझूड झाली. नाही ना रात संध्याकाळच्याले कचराही आणून ठेवलं. आणि आता हे पिलं द्यावं लागतात मोकाट सोडून, म्हणजे मग ते गुत्याचा भेव नाही लागत. आम्ही हे लोक मस्त खेळतात आणि पसारा करून ठेवतात सगळ्या दारात. इकडे उखर तिकडे उखर चालूच राहते यायचं. अगळली काही सुटत नाही वाटते, सुटली. त्याला पाणी पाजलं का?
टोपलं ठेवत असते त्याला.
गट्याले व पाणी.
हो.
वातावरण खवडेल आहे, पण सगळे कामं एकदम शांततेनं झाले. आणि बकऱ्याले चारा बिरा, सगळी झाड झूड, संध्याकाळच्याले जाव करायले कचरा. आणि मग आता संध्याकाळी किती उशिरा आलं तरी घोर नाही जीवाले. आले की या चहा प्या, स्वयंपाक भाजी करा. हं? थांबा ग हात स्टॉल व्हायला म्हटलं आज सकाळी धुवून, रात्री कपडे धुतले नव्हते तरी. चल घे कुलूप.
हो होय.
लगाव कुलूप. चलो हो गई तयारी सब.
राजाबाई.
मा यात तर लय वजन झालं आज मा थैलीत.
पाहिजो.
आज थैली.
जाय तर लोक हात मुडी.
हात नाही मुडत ना वा, हात कस काय मुडी? तू पाहिजो गेट लोटता लोटता खंबळ्यातून जाशील. चला, याला पाणी पाजलं गटाले?
हो.
चला, निघलो मग आता वावरात. मस्त ऊन तपू राहिलं, पण ऊन 2 दिवस झाले लयच तपू राहिलं, जीव घाबरल्यासारखं आहे ना? हो, हो.
पाय बापू म्हणा कसं सुकाला होता आणि उबडे पसरता.
गल्लीत ते बी.
ते गल्ली.
चला, पोचलो वावरात. ऊन जास्त तपू राहिलं आणि तब्येत आज खराब वाटू राहिली, म्हणजे कालपासूनच जीव घाबरू राहिला आणि ऊन जास्त लागू राहिला. आता गव्हाले लागतात 4 दिवस पाणी द्याले, आणि 4 दिवस काही काम नाही मग आपलं, 4 दिवस काही काम नाही मग कापूस येच्याचा. पण काय जण का आहे तर मेळ, अजून काही मेळ लागला नाही. आता सध्या पोचलो वावरात. बंधू आले होते सकाळी स्प्रिंकलर चालू करायले. रात्री सीप लावून दिली होती गव्हाले तिकडे अर्ध्या टप्प्यात. निंबाखाली पोचल्यावर दाखवतो तुम्हाला. आणि पोचलो निंबाखाली आणि हे बंधून लावले सकाळी येऊन स्प्रिंकलर. आज उडू राहिले वाटते 10 आहे ना? आज उडू राहिले 10 स्प्रिंकलर. मामाची अर्धी वय बोलवते हो. हा? मग मामाचा काही म्हणजे
आपल्यात पाणी पास आपलं मामाच्या.
काही लवकर होईन ना, लवकर निघीन ना त्याचं काही गहू पाणी लावायलाच असते ना सगळं.
आता द्यायचं ते झाले ते इकडे नाही लावते नाही की ते पाणी.
या जेवण करायले. हे घे भाकर, अर्धी देऊ का? काय सांग खात माय तू भाकर माय. भाकर फक्त मटणा संगच चांगली लागते ना माय.
मटण दे ना.
घे. आणि आणलं मस्त चटणीचं मटण करून, एक नंबर. तरी हे गरम गरम चांगली नाही लागत भाकर, एकदम कडक झाली की लय मस्त लागते दुपारच्या पायरी. हा आहे आज जेवणाचा कार्यक्रम. मस्त चटणीत करून आणलं हिरव्या मिरच्याच्या हिरवगार मटण आणि मेथीची भाजी, निंबू. काही कांदा आणला नाही, कारण आता कांद्याच्या चवा गेल्या. हिरवे कांदे लागतात आणि हिरवे कांदे आणायले कोणाले काही टाईम नाही. या मग जेवण करायले. घेतो जेवण करून. आज 12 वाजले जेवण करायले, 12. मस्त असं भारीतलं जेवण झालं आज. मस्त असं भारीतलं जेवण झालं, भारीतलं, एक नंबर.
थैली अटीच ठेवता का निंबाले?
आणि म्हातारी करू राहिली ओटी. आज मला ओटी करायचं काम नाही, कारण तुम्हाला सांगतोच मी.
नको तोडू देऊ पपई, हं? चांगलं ठेवतो.
कारण की
दादाही खाता.
वावरात चालता चालता मस्त पोपईवाला आला होता, पोपई आणलं. जेवणही मस्त झालं आणि आता पपई खाऊन घेतो जरासं. आज काम नाही काम नाही म्हणता म्हणता 1 वाजला भाऊ लागेले कामाले. अजून लागलोय नाही, झाडाखालीच आहो अजून. हे मस्त मिठाचं आणलं मी बा. पपईवर टाकतो मस्त मीठ आता. आणि आज तर बागलच करतो मी.
चाल झालं पाहिजे सबन बियाणं लावून.
लावतो.